विदर्भात मागील काही दिवसापासून मान्सूनपूर्व पावसाने जोर धरलाय. सततच्या वादळी वाऱ्यामुळे व विजांच्या कडकडाटामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. आज 22 मे रोजी देखील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर काही भागात वातावरण ढगाळ राहील पण पावसाची शक्यता कमी आहे. नागपूर, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये आज वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या भागांमध्ये तापमान 35 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलाय. वर्धा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मात्र दुपारनंतर किंवा सायंकाळच्या सुमारास आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये पावसाची शक्यता नसली तरी उष्णता आणि दमट हवामान जाणवू शकतं. अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना खबरदारी घेणे आवश्यक आहे. आकाशात विजा चमकत असतील तर उघड्यावर थांबू नये, झाडांखाली आणि विजेच्या खांबाजवळ थांबणे टाळावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. एकूणच विदर्भात मान्सूनपूर्व पावसाचा परिणाम अजूनही कायम असून हवामानात अस्थिरता जाणवत आहे. नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचना लक्षात घेऊन सतर्कता बाळगणे गरजेचे आहे.